रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील भोसेजवळ तीन वाहनांच्या विचित्र अपघातात चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू. संतप्त जमावाने पिकअप मिनी टेम्पो फोडली. घटनास्थळी महामार्ग पोलीस आणि मिरज ग्रामीण पोलीस दाखल. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील भोसे गावाजवळ तीन वाहनांच्या विचित्र आणि भीषण अपघातात एका चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सदरचा अपघात आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता झाला असून याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूरच्या दिशेकडून मिरजकडे ट्रॅक्टर क्रमांक एम एच दहा डी व्ही सहाशे एकोणनव्वदला ओव्हरटेक करणारी पॅगो माल वाहतूक रिक्षात पाच लहान मुले आणि पती पत्नी हे ऊसतोड मजूर बसले होते. सदरची पॅगो माल वाहतूक रिक्षा ओव्हरटेक करताना मागून आलेल्या pickup mini tempo M H अकरा बी एल एकसष्ट पासष्टने धडक दिली, तर पॅगो रिक्षा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला धडकली. तर पॅगो रिक्षात पाठीमागील बाजूस असलेला अमित जगन्नाथ पवार वय वर्ष दहा, राहणार गोपाळ वस्ती सातारा हा रस्त्यावर पडला, तर त्याच्या अंगावरून पिकअप मिनी टेम्पो गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तर सदर अपघात झाल्यानंतर प्रचंड जमाव जमला. चिमुकल्याचा या अपघातात जीव गेल्याने संतप्त जमावाने मिनी टेम्पोच्या काचा फोडल्या. याबाबत माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात मृतदेह पाठवण्यात आला असून याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.
आम्ही वेल्लम दवाखान्यात येत असताना भोसे पाटील आम्ही आम्हाला फोन आला की असा असा ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून. आमचा विकास म्हणून मित्र आहे, मग मित्रांना फोन केला, आम्ही तुरंत इकडे लगेच आलो. मग लगेच आल्यानंतर पे म्हणजे अपघात असा झाला की त्या पोराला गाडीकडनं खरडून पूर्णपणे कडबून आणलेला पिकअपवाला. म्हणजे आम्ही पोरग्याला सावरता पिकअपवाला इथं पळून गेला. मग पळून गेल्यानंतर आम्ही ॲम्ब्यु आमच्या ग्रामीण इथं भोसे पाटील आपलं एक दवाखाना आहे, सरकारी दवाखाना, आम्ही तिथं पळत जाऊन ॲम्ब्युलन्स घेऊन आलो. पण ॲम्ब्युलन्स घेऊन पोरग्याचा जीव तिथं संपला होता, कारण ॲम्ब्युलन्स लेट आल्यामुळे पोरग्याचा जीव गेला आहे. जर ॲम्ब्युलन्स टायमाला आलं तर एखादं पोरगं ते वाचलं पण असतं. आणि शासनानं इथं आपलं जे टोल नाका आहे, ह्या टोल नाक्यावर कमीत कमी एक तासानंतर इथं गाडी आली, यायला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटच लागते, तर हिने एक तास लावलं. मग आल्यानंतर पण तो जो टोलचा ॲम्ब्युलन्स आलता तो ॲम्ब्युलन्सवाला काय म्हटला की ते मेल्यानंतर आम्ही नेत नाही. मग नंतर जर मोठे जे अधिकारी आले, अधिकारी आल्यानंतर म्हणतो की आम्ही नेऊ शकतो. म्हणजे गरिबाला न्याय नाही का असं झालं तर? मोठा माणसाचा तुम्ही टायमात नेणार का? ती गरिबाचा पोरगा म्हणून नेत नाही का, दहा वर्षाचा पोरगा आहे म्हणून? ह्या सगळ्या गोष्टी बघून असं वाटतं की शासन आपल्याला पूर्णपणे दिशाभूल करते या गोष्टीवर, आणि गरिबाला कुठं न्याय मिळाला पाहिजे, पोरग्याला न्याय मिळाला हीच आमची अपेक्षा, बाकी काहीही नाही आहे.